मित्रांनो नमस्कार, DEVDATTA MORE D M आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण आज अ, छत्रपती बाबाराजे भोसले महाराज साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त जे लिंब सातारा या ठिकाणी जे ओपन bailgadi शर्यत मैदान पार पडणार या ठिकाणी आलो होतो. आणि मित्रांनो अ, कोण मैदानामध्ये कोण कोण आले याचे दोन पार्ट मित्रांनो आपण चॅनलवरती टाकलेले आहेत. चॅनलवरती कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. बऱ्याच अ, जणांचे मित्रांनो कंटिन्यू कमेंट येत आहेत की विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा तेजा या मैदानामध्ये पळणार आहे का किंवा बकासूरबाबत काय अपडेट आहे, बकासूर पळणार आहे का, त्याबाबतच आपण मित्रांनो व्हिडिओ बनवत आहोत. तर मित्रांनो आता थोड्या वेळापूर्वीच अ, विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्याशी मित्रांनो फोनवरून चर्चा झालेली आहे. तर मित्रांनो विठ्ठल नाना या मैदानामध्ये येणार नाही आहेत, म्हणजे जर विठ्ठल नानांचा तेजा देखील या मैदानामध्ये पळण्यासाठी येणार नाही आहे. तर विठ्ठल नानांचा तेजा हा तुम्हाला एक तारखेला होणाऱ्या मैदानामध्ये मित्रांनो अतुलबाबा केसरी तीन लाखाचं जे मैदान आहे त्या ठिकाणी पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो अ, मिळालेल्या माहितीनुसार अ, बकासूर देखील मित्रांनो या मैदानामध्ये पळण्याची शक्यता नाही आहे. जवळपास बकासूर देखील मित्रांनो या मैदानामध्ये पळण्यासाठी येणार नाही असं समजलेलं आहे. अजून तरी काय मित्रांनो बकासूर मैदानात आला नाही. पण मित्रांनो विठ्ठल नानांचा तेजा हा मित्रांनो येणार नाही आज, नाना पण नाही आहेत. एक तारखेलाच अ, तुम्हाला तेजा आणि ही पळताना दिसेल. बाकी मित्रांनो बरेचसे बैल अ, या ओपनच्या मैदानामध्ये दाखल झालेले आहेत, त्याचे अपडेट तुम्हाला देत राहू मित्रांनो. थोड्या वेळामध्येच अ, मैदान चालू होईल. आणि आज अ, मराठी नऊ वर्षाचा सण आज गुढीपाडवा असल्यामुळे मित्रांनो बैलगाडी मालकही उशिरा आलेले आहेत. आणि आपल्या चॅनलतर्फे तुम्हाला देखील गुढीपाडव्याच्या व मराठी नवीन वर्षाच्या शुभेच्छा देऊयात मित्रांनो. तर धन्यवाद मित्रांनो. चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel DEVDATTA MORE D M subscribe करायला विसरू नका. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आणि नवीन अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्यापर्यंत मित्रांनो लवकरात लवकर पोहोचवले जातात. त्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला अशा प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.